नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या Sandeep Krushi Seva kendra या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक अशी बातमी जी तुमच्या मनात आनंदाची लहर निर्माण करेल, कारण आपल्या मेहनती शेतकऱ्यांसाठी शासनाने एक मोठा निधी मंजूर केला आहे. होय, 25 जिल्ह्यामधील बाधित शेतकऱ्यांसाठी तब्बल 648 कोटी 15 लाख 41 हजार रुपये निधी वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात मदत पोहोचणार आहे. मित्रांनो, जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे प्रचंड नुकसान झाले. अनेक ठिकाणी पीक पाण्याखाली गेली. शेतकऱ्यांनी घेतलेली मेहनत एका रात्रीत वाहून गेली. पण आता शासनाने त्या नुकसानीची दखल घेतली आहे आणि तुमच्या खात्यात थेट DBTद्वारे मदतीचा निधी वर्ग करण्यात येणार आहे. राज्य शासनाने दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी हा GR निर्गमित केला आहे. या GRमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की जून 2025 ते सप्टेंबर 2025 दरम्यान झालेल्या अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, पाणी साचणे आणि चक्रीवादळामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. या शासन निर्णयानुसार एकूण 648 कोटी 15 लाख 41 हजार रुपये इतका निधी वितरित केला जाणार आहे. हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात DBT द्वारे जमा होणार आहे. म्हणजे ना कोणता मध्यस्थ, ना कोणते अर्जाचं त्रास, शासन थेट तुमच्या हातात देणार आहे ही मदत. आता सगळ्यांच्या मनात प्रश्न येतो की ही मदत कोणत्या हेक्टरपर्यंत मिळणार? तर या GR नुसार मदत ही 2 ते 3 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेत दिली जाणार आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी वाढीव 1 हेक्टरपर्यंत ही सवलत देण्यात येणार आहे. म्हणजेच लहान मोठे सर्व प्रकारचे शेतकरी या मदतीस पात्र ठरणार आहे. चला आता पाहूया कोणते 25 जिल्हे ज्यांना या मदतीचा लाभ मिळणार आहे. तर बीड जिल्हा 81,380 शेतकरी, लातूर 55,683 शेतकरी, परभणी 39,452 शेतकरी, छत्रपती संभाजीनगर 41,139, जालना 65,766, हिंगोली 18,572, नांदेड 5,620, नागपूर 1,021, चंद्रपूर 2,581, वर्धा 307 जून व ऑक्टोबर कालावधी, गडचिरोली 22, नाशिक 18,144, जळगाव 13,287, अहिल्यानगर 22,434, अकोला 21,293, अमरावती 5,374, यवतमाळ 3,748, बुलढाणा 35,385, वाशिम जून कालावधी 3,765, वाशिम सप्टेंबर कालावधी 4,341, सोलापूर 8,581, सांगली 2,562, ठाणे 1, पालघर 10. एकूण बाधित शेतकरी सुमारे 6,12,177 आहेत. आणि मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहन देईल. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या Sandeep Krushi Seva kendra या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लगेच करा.
बेल आयकॉनवर नक्की दाबा, कारण आम्ही दररोज तुमच्यासाठी आणत असतो शेतकरी हिताचे शासन निर्णय, योजना अपडेट आणि खरी माहिती एकदम स्पष्ट तुमच्या भाषेत. मग चला, पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू नवीन योजनासह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.